श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्यापासून सुरुवात होत आहे श्रावणासारख्या पवित्र महिन्याला आणि या पवित्र महिन्याची सुरुवात ही सोमवारपासूनच होत आहे. त्याच्यामुळे उद्याचा दिवस खूप खास आहे. उद्या आहे श्रावणातला पहिला सोमवार. प्रत्येकजण श्रावणातल्या पहिल्या सोमवारी म्हणजे श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी व्रत करत असतं, वैकल्य करत असतं, त्याच्यामध्ये खूप सेवा करत असतं. तर उद्या प्रत्येकाचं हे व्रत जे आहे ते असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा एक अत्यंत प्रभावी उपाय बघणार आहोत. एक फळ तुम्हाला उद्या सकाळीच तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. त्याच्यावरती जर तुम्ही ही सेवा केली तर नक्कीच तुमची कठीणात कठीण इच्छासुद्धा पूर्ण होईल. तुमच्यावरती कर्ज जास्त झालेलं असेल, पैसा पुरत नसेल, आर्थिक समस्या असतील, मुलांबाबत समस्या असतील, नोकरीविषयक समस्या असतील, व्यवसायाविषयक समस्या असतील, वादविवाद होत असेल, सर्व प्रकारचे कष्ट जे आहेत आणि दारिद्र्य जे आहे ते दूर करण्याची ताकद या उपायामध्ये आहे. तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा, कारण अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे तो म्हणजे पहिला श्रावण सोमवार. प्रत्येक श्रावण सोमवार खूप महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर श्रावणातला प्रत्येक दिवससुद्धा महत्त्वाचा आहे. उद्या सुरुवात होत आहे श्रावणाला, तर मग आपण प्रत्येकजण हा उपाय जो आहे तो नक्की करू शकतो आणि आपल्या कठीणात कठीण इच्छा असतील तर भोलेनाथांच्या आशीर्वादाने त्या इच्छासुद्धा आपल्या पूर्ण होऊ शकतात. तर चला जाणून घेऊया की नक्की काय करायचं आहे, कोणतं फळ उद्या आणायचं आहे. सर्वात प्रथम तर आपल्याला सकाळी आंघोळ करायची आहे, लवकर उठायचं आहे. पहिला श्रावणी सोमवार आहे आणि लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्याच्या दिवशी गंगाजल टाकू शकता, काळे तीळ टाकू शकता आणि त्याने तुम्ही आंघोळ करू शकता. त्याच्यानंतर आपल्या घराची थोडीशी स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा आपल्याला करायची आहे. शिवलिंग असेल तर त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे फळ जे आहे ते बाजारातून आणायचं आहे. त्याच्या अगोदर म्हणजे आदल्या दिवशी आणून ठेवलेलं असेल तरीसुद्धा हरकत नाही, फक्त फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून द्या. ते फळ आहे धोत्र्याचं फळ. आपल्या सर्वांना माहीत आहे की भगवान भोलेनाथांना धोत्र्याचं फळ अत्यंत प्रिय आहे आणि उद्या सोमवार आहे. उद्याच्या दिवशी आपण सुद्धा धोत्र्याचं फळ आणि धोत्र्याचं फूल भगवान भोलेनाथांना अर्पण करतोच, कारण ते या गोष्टींमुळे प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात, ते आपल्यावरती खुश होतात. त्याच्यामुळे आपण या छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत त्या आपल्या हातून घडाव्यात यासाठी प्रयत्न करत असतो. तर उद्याच्या दिवशी सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे उद्या तुम्ही जर मंदिरामध्ये जाणार असाल, म्हणजे प्रत्येकजण जातच, पण तिथून येताना किंवा मग जिथे फुलवाले वगैरे बसलेले असतात तर तिथे तुम्हाला धोत्र्याचं फळ जे आहे ते सहजरित्या उपलब्ध होईल. झाड असेल तर त्याचं घेतलं तरीसुद्धा हरकत नाही. असं धोत्र्याचं फळ आपण घरी घेऊन यायचं आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, हळद आणि पाणी किंवा हळद आणि गंगाजल किंवा मग हळद आणि गुलाबजल या गोष्टी एकत्र करायच्या आहे. हळदीमध्ये हळद जी आहे ती लिक्विड स्वरूपामध्ये बनवायची आहे आणि हे लिक्विड जे आहे ते आपल्याला या धोत्र्याच्या फळावरती सर्व चहूबाजूने लावायचं आहे. तुम्ही त्याचा त्याच्यासाठी चमच्याचा उपाय उपयोग करू शकता.
किंवा मग हाताने शक्य असेल तर हाताने लावून द्यायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, देवघरामध्ये एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटवरती हळदीने स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे त्या प्लेटवरती आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे फळ जे आहे ते वरती ठेवायचं आहे. आणि हे फळ जे आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये शिवलिंग असेल तर त्याच्यासमोर आपल्याला हे फळ अर्पण करायचं आहे. जे फळ आहे ते आपण असं आपली जी पिंड आहे तर तिला लावायचं आहे आणि त्या प्लेटमध्ये पुन्हा आपल्याला ते फळ जे आहे ते ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तीन वेळा कालभैरवाष्टकम असं पठण करायचं आहे. कालभैरवाष्टकम म्हणायला तसं सोपं आहे, पण शक्य नसेल, येत नसेल तर यूट्यूबवरती लावून द्या. आणि आपण फक्त आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे तर आपण फक्त वरती बोट फिरवलं तरीसुद्धा चालतं, पण त्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे, ते सुद्धा आपण स्वतः लक्ष देऊन केलं पाहिजे. आणि कालभैरवाष्टकम तीन वेळा आपण म्हणायचं आहे. त्याच्यानंतर हे फळ जे आहे ते दिवसभर तिथेच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळी आपल्याला हे फळ जे आहे ते शिवमंदिरामध्ये नेऊन पुन्हा आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील, बाधा असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या तुम्ही भगवान भोलेनाथांना तिथे जाऊनसुद्धा सांगायच्या आहे. माझे हे हे अडचण आहे, मला माझ्या बाबतीत अशा गोष्टी घडत आहे, माझं कर्ज फिटू दे, याच्यासाठी मी हा उपाय केला आहे. अशा ज्या काही तुमच्या इच्छा असतील तर त्या भगवान भोलेनाथांना तुम्ही बोलून दाखवायचे आहे. जेव्हा तुम्ही तो उपाय करत असता किंवा कालभैरवाष्टकम म्हणत असता त्याच्या अगोदरसुद्धा तुम्हाला तुमची इच्छा जी आहे ती व्यक्त करायची आहे. मग ती कुठल्याही बाबतीत असू शकते. भोलेनाथांचे आशीर्वाद नक्कीच आपल्याबरोबर राहतात. तर ती इच्छा कितीही कठीणात कठीण असली तरीसुद्धा श्रावणी सोमवारी तुम्ही जर हा उपाय करताय तर भोलेनाथ नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. तर हे झाल्यानंतर आपण शिवमंदिरामध्ये संध्याकाळच्या वेळी हे फळ जे आहे ते अर्पण करायचं आहे. दिवसभर आपल्या घरामध्ये आपल्याला राहून द्यायचं आहे. आणि जर तुम्हाला सकाळीच हे फळ घेऊन शक्य घेणं शक्य नसेल तर दुपारी किंवा मग अगदी चार वाजता घेतलं, हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. फक्त पाच दहा मिनिट मिनिटे तरी आपण आपल्या देवघरासमोर हे फळ जे आहे ते ठेवायचं आहे. नंतर काय करायचं आहे, नंतर आपण शिवलिंगावरती ते शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि भगवान भोलेनाथांना सर्व इडापिडा जाऊ दे म्हणून प्रार्थना करायची आहे. जी काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. आता बघा, बऱ्याच ठिकाणी सोमवारच्या दिवशी खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी असते आणि दर्शन होत नाही किंवा काही सेवा करता येत नाही. तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता, जर तुम्हाला हे हे फळ जे आहे ते पुन्हा शिवलिंगावरती नेऊन अर्पण करणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही काय करायला पाहिजे, तर हे फळ घ्यायचं, थोडीशी काळी सॉरी थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आणि या दोन गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रित तुम्ही बांधायच्या आहेत आणि या दोन गोष्टी आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला लावून द्यायच्या आहे. याची पोटली बनवायची आहे. याच्यामध्ये तुम्ही बऱ्याच नकारात्मकतेला दूर ठेवणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या बांधू शकता. ही पोटली निश्चितच आपल्या घरासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मौल्यवान वस्तू ठरते, कारण कोणत्याही प्रकारची नजरबाधा, कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती आपल्या घरावरती कोणाचीही पडत नाही. तर त्याच्यामुळे आपण हे जर तुम्हाला शक्य नसेल की तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन नाही अर्पण करू शकत तर तुम्ही तुमच्या मुख्यद्वारावरती सुद्धा याची पोटली बनवून तुम्ही ती लावू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे फळ जे आहे ते घरी घेऊन यायचं आहे. त्याचा छानसा सोपासा असा उपाय करायचा आहे. लक्षात ठेवा, कालभैरवाष्टकम ही अत्यंत सोपी, साधी आणि महत्त्वपूर्ण अशी सेवा आहे. ती आपल्या हातून या ना त्या कारणामुळे होणं हे सुद्धा खूप चांगलं आहे. आणि आपण जर हा उपाय करायला गेला तर नक्कीच आपल्याकडून कालभैरवाष्टकमची सेवासुद्धा घडणार आहे. त्याचबरोबर उद्याचा दिवस आहे पहिला श्रावणी सोमवार, तर उद्या जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सेवा करण्याचा प्रयत्न करा. शिवमंदिरामध्ये जा, शिवमंदिरामध्ये एक दिवा जो आहे तर तो कन दिवा जो आहे तो लावायचा आहे. हा दिवा लावत असताना तो तुपाचा असला तर अतिशय उत्तम, नसेल तरी हरकत नाही, तेलाचा लावला तरी हरकत नाही, पण दिवा आणि काडेपेटी या दो दोनही गोष्टी आपल्या घरूनच घेऊन जायच्या आहे आणि आपल्याला भगवान भोलेनाथांची पूजा करायची आहे. प्रदोषसमयी पूजेला विशेष महत्त्व असतं, परंतु प्रदोषसमयी गर्दीसुद्धा तितकीच असते. अगदी मंदिरामध्ये बसायला पण जागा दिली जात नाही किंवा बसायला पण भेटत नाही. तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता की हे हे फळ जे आहे ते आपल्या मुख्यद्वारावरती नक्की लावू शकता. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.